काय दलिंदर सांभाळतो छगनभुजबळ सारखे सांभाळतो देवेंद्र फडणवीस, मनोज जरांगे पाटील. घाणीला घाणच ऐकू येणार, आम्हाला संस्कार शिकवण्याची गरज नाही, रिपोर्टरला किंमत देत नाही आम्ही, मनोज जरांगे पाटील. सोलापूरला किती पब्लिक होती, किती दाखवली हे माहीत आहे. लोकसभेला कार्यक्रम केला, आता विधानसभेलाही करून घ्या, मनोज जरांगे पाटील. छगन भुजबळ काय सांगतो हे आम्हाला महत्वाचं नाही, नाशिक त्याला दाखवून देईल सगळे सीट पाडून, मनोज जरांगे पाटील. भिडे गुरुजी, जंगल आमचं आहे तर वाघ आरक्षणाची शिकार करेल, हे शब्द देवेंद्र फडणवीसांचे आहेत. यांचा झेंडा उचलून कल्याण होत नाही, त्याला आरक्षण लागतं. देवेंद्र फडणवीस पासून मराठा लांब चालला. आम्ही पण छत्रपतींच्या विचाराचे हिंदूच आहेत. आता हे नवीन अस्त्र काढलं वाटतं, मनोज जरांगे पाटील. छगन भुजबळला गणिताचं मास्तर करा, आरटीओचं पद दिलं पाहिजे भुजबळांना. दोन हजार चोवीसला सांगू आमची संख्या किती होती तर, मनोज जरांगे पाटील. छगन भुजबळांना गणिताचा मास्तर केला पाहिजे असं म्हणत जरांगे पाटलांनी भुजबळांच्या वक्तव्याची खिल्ली उडवली आहे. नाशिकच्या सभेत फक्त आठ हजार लोक आले होते अशी टीका भुजबळांनी केली होती. जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. घाणीला घाणच ऐकू येणार आहे. भुजबळांनी आम्हाला संस्कार शिकवण्याची गरज नाही, आम्ही रिपोर्टरला किंमत देत नाही, नाशिक त्याला दाखवून देईल किती लोक होते तर, असं म्हणत जरांगेंनी भुजबळावर टीका केली. भिडे गुरुजी, त्याचबरोबर जंगल आमचं आहे तर वाघ आरक्षणाची शिकार करेल असं जरांगे यांनी म्हणत भिडे गुरुजींवरही टीका केली आहे. फडणवीसांनी हे नवीन अस्त्र काढलं वाटतं, पण याचा झेंडा उचलून कल्याण होणार नाही, त्याला आरक्षणच लागेल. आम्ही पण छत्रपतींच्या विचाराचे हिंदू आहोत असं जरांगे यांनी म्हटलंय.
दादा, छगन भुजबळांनी एक अशी टीका केली आहे की जरांगेची जी शांतता रॅली होती असं म्हण म्हणत होते की पाच लाख लोकांचा मोर्चा सांगितला गेला, मात्र पोलिसांचा रिपोर्ट आहे की आठच हजार लोक होते. पाच लाख लोक आले तर नाशिक बंद पडलं असतं. मोर्चात अनेक जण शिव्या द्यायचे, काय त्यांची संस्कृती आणि काय त्यांचे घाणेरडे घाणेरडे उच्चार होते, अशी टीका जी आहे ती भुजबळांनी केली.
नाही, घाणेरडे उच्चार तर कोणी वापरले नाहीत. घाणेरडी सवय तर त्यालाच, घाणीला घाणच ऐकू येणार का बी. हं, मराठ्याचे संस्कार चांगले आहेत, त्याची काही अडचण नाही. तो संस्कार शिकायची गरज नाही आम्हाला. राहायला मुद्दा आठच हजार होते म्हणला ना तुम्ही रॅलीला, आठच हजार लोक होते, पाच लाख नव्हते, असं भुजबळचं म्हणणं आहे. आता तो माणूस कोणाचा आहे? देवेंद्र फडणवीस. रिपोर्ट कोणी दिला? पोलीस आहे. पोलीस कोणाचे? देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री तेवे किंवा सरकारमध्ये त्यांचे तेवे. आणि रिपोर्टला किंमत नाही देत आम्ही. समाजाला काय दिसतंय मीडियाच्या माध्यमातून हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. सरकारला काय रिपोर्टिंग गेली हे आमच्यासाठी महत्वाचं नाही. सोलापूरला किती पब्लिक होती आणि किती दाखवली हे सुद्धा आम्हाला माहिती. बरं, त्यांच्या याच्यावर आमचा नाही चालणार. सरकारला समजा दाखवली तुम्ही दहा हजार सोलापूरला होते असं समजा दाखवलं, आम्हाला माहिती किती होती, आमच्या समाजाला माहिती आणि महाराष्ट्राला माहिती. तुम्ही फक्त एवढंच फसवा म्हणा देवेंद्र फडणवीसला, असे थोडे होते थोडे होते दाखवून दाखवून लोकसभेला कार्यक्रम केला, लोकसभेला विधानसभेला करून घ्या मग, अशाच खोट्या माहित्या पूर्वा किती लोक होते आणि काय होते. जर आता ह्या असा विश्वास ठेवणार असली तर मीडियावर दिसतंय, व्हिडिओ येत, यांना सवय लागली. समजा आता आमचे जर कुठं पाच हजार लोक असले तर ते म्हणतात अडीचशे होते, इतकी बेस्ट सवय लागली त्यांना, अडीचशे होते. आता लोकांना दिसतं तिथं अडीचशे होते का वीस हजार होते. आमचं सगळ्यात महत्वाचा विषय आम्हाला आमच्या समाजाला काय दिसतं हे महत्वाचं आहे. छगनभुजबळ काय सांगतो आणि ते देवेंद्र फडणवीसने काय बोलायला लावलंय हे आमच्यासाठी महत्वाचं नाही. आमचा अस्तित्वाचा विषय आम्हाला माहिती आहे, आम्ही आमचं आता बघतो काय करायचं ते, त्याची काय सांगायची गरज नाही आम्हाला. आठ हजार होते का दहा हजार होते का पाच लाख होते हे लोकांना माहिती. आणि नाशिक त्याला दाखवून देणारे आठ हजार होते, सगळे शिटा काढून दाखवणारे का लाख होते.
भुजबळ हा दादा, संपूर्ण जंगल तुमचं आहे, मग आरक्षण मागावे कशाला? मराठ्यांनी मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठं घेऊन बसलाय, असं भिडे गुरुजी म्हणाले.
हम्म हे शब्द देवेंद्र फडणवीसचे, याला त्याला दोष देऊन उपयोग नाही राहिला आता, आता उपयोग नाही दोष देऊन. हे देवेंद्र फडणवीसचे आणि वाघ आरक्षणाची शिकार करील ना, जंगल आमचं आहे ना, वाघ शिकार करणार आरक्षणाची. कशाला लागतंय ना हे ज्या ज्या संघटनेत मराठ्याचे पोर आहेत, ज्या पक्षात मराठ्याचे पोर आहेत त्यांना माहिती आहे आरक्षण कशाला लागतं. कारण त्यो ज्या संघटनेत मराठ्याचे पोर आहेत, ज्या पक्षात मराठ्यांचे पोर आहेत, यांचा झेंडा उचलून स्वतःच्या लेकराचं, स्वतःच्या बहिणीचं, भावाचं कल्याण नाही ते करू शकत नुसतं त्यांचा झेंडा उचलून त्या पक्षाचा किंवा त्यांचा उचलून. त्याला आरक्षण लागणार आहे, त्याचे पोरं मोठे करायला, त्याचे बहीण भाऊ मोठे करायला, त्याच्या नात्यातले पोरं मोठे करायला, जातीतले मोठे पोरं करायला लागणार आहे. हे असल्या शाळामुळं देवेंद्र फडणवीस पासून मराठा लांब चालला, भाजप मधला सगळा मराठा लांब चाललाय. आता यांच्यापासूनही जाईल, कारण जिथं मराठ्यांचं हित बोललं जात नाही तिथं काहीच बोलून उपयोग नाही. आम्ही आम्ही पण हिंदूच आहेत, छत्रपतींच्या विचाराचे आम्ही पण हिंदू आहे. आम्ही आमचं आरक्षण मिळवू हे देवेंद्र फडणवीस आले म्हणून मी आता बाकीच्यांना नाव ठेवायचं बोलायचं बंद केलं. हे देवेंद्र फडणवीस एक एक अस्त्र काढतो. आता हे नवीन काढलं वाटतं, हे नवीन अस्त्र, हे सातवं षडयंत्र दिसतंय आता माझ्या विरोधात, माझ्या समाजाला आरक्षण नाही मिळवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस आहे. याला सगळ्या देवेंद्र फडणवीस जबाबदारी. थोडं राहून राहून देवेंद्र फडणवीस पुरं भाजप संपवणार आहे. आता उठव म्हणा तुला काय लोक उठायचे, तू जिथला जिथला ज्या संघटनेचा ज्या पक्षातला माणूस उठवते ना आमच्या विरोधात तिथले मराठे बाजूला निघणार आहे. चॅलेंज आहे माझं, बघ मराठे बाजूला निघते का? कारण प्रत्येकाला जात कळती, लेकरं कळते, पक्ष आणि संघटना वाढून त्याचं कुटुंब मोठं होणार नाही.
जो बोलन त्याच्या मागचे मराठे बाजूला निघणार आहे. बघ म्हणा दोन हजार चोवीस ला निघतात का नाही. आणि गणित शास्त्रज्ञ त्यालाच कर, त्या भुजबळला लय आकडे येते त्याला बेस्ट लेखा. पाच लाख लोक असले की आठ हजार होते लयच आकड्याला शास्त्रज्ञ त्याला अशी ते पदवी दिली पाहिजे नाही की ते टोपी अशी घातलेली असती एक, त्याला ते अशी घातली पाहिजे, इकडून लटकलेलं असतं काय करून ते असं. लय छान माणूस सापडला त्याला गणित लिहायला, गणिताचा मास्तर कर म्हणा त्याला छगन भुजबळला. म्हणजे सगळीकडे कोणाच्या मराठ्याची कुंकट सभा होत्या काय असं गणित करी जाईल रोडवर मोजायला आरटीओचं पद असलं द्या म्हणा त्याला एखादं शिट्टी तोंडात ते असं फुर्र वाजली की निघाला गाडी थांबे की लिहायची मराठी किती होती गाडी. हे काय दलिंदर संभळीतो छगन भुजबळ सारखे ते फडणवीस. चोवीस ला सांगू संख्या किती होती आमची.